गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उचलून मनीचे हित तुझ.
लक्ष्मण छाया देवी श्याम आदर्श राम. श्री राम जय राम जय जय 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 श्री राम जय राम जय जय राम.
मद नैनों वाला, जिसकी दीवानी मृग की है बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना।
नरकासुरा, दुरात्म्यांचा राजा आहे. तू शूर आहे, तसाच तू क्रूरी आहे. तुझ्याजवळ दया माया अजिबात नाही. तुला प्रजेला त्रास करण्यात आनंद वाटतो. तू लोकांना चापकाने मारतो, हत्तीच्या पायाने लोकांना तुडवतो, देवांनाही फार फार मारतो, ऋषीमुनींना त्रास देतो, त्यांचे यज्ञ उधळून टाकतो, त्यांचा धर्म वाचून बडवतो, देवांनाही फार फार मारतो. तुझ्या पापाच्या घरी आले पडले आहे. भोग तुझ्या पापाचे फळ. सुदर्शना, उडव त्याचा मस्तक. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. आता.
कर्णा, धर्माचा का बोलतोस? धर्म हा शब्द तोंडातून काढायची तुझी लायकी तरी आहे का? आयुष्यभर अधर्माने वागलास, अधर्माला अत्याचाराला साथ दिलीस. तुला धर्म कळत होता तर पांडवांना लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा कट केला. भीमाला विषाचे लाडू खायला देऊन पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न केला. अभिमन्यू एकटा आणि निशस्त्र असताना त्याला ठार मारला. द्रौपदीचे भर सभेमध्ये हस्ताहरण करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? कर्णा, लक्षात ठेव, धर्म त्याचे रक्षण करतो ज्याने धर्माचे रक्षण केले आहे. धर्मो रक्षति रक्षितः. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माकडे दुर्लक्ष करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माचे रक्षण करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याचे रक्षण करतो. कर्णा, आयुष्यभर अधर्माने वागलास म्हणून आता तुला अधर्मानेच ठार मारले पाहिजे. अर्जुना, पाहतो काय? उचल धनुष्य, सोड बाण आणि उडव त्या कर्णाचे मस्तक. नरकासुरा, दुराक्षांचा राजा आहे, तू शूर आहे, तसाच तू क्रूरी आहे. तुझ्याजवळ दया माया अजिबात नाही. तुला प्रजेला त्रास करण्यास आनंद वाटतो. तू लोकांना चापकाने मारतो. हत्तीच्या पायाने लोकांना तुझ्या देवांनाही फार फार जोडतो. ऋषीमुनींना त्रास देतो. त्यांचे यज्ञ उधळून टाकतो. त्यांचा दारिद्र्यापासून बडावतो. देवांनाही फार फार जोडतो. तुझ्या पापाचे घडियाले पडले आहे. भोग तुझ्या पापाचे फळ. सुदर्शना, उडव जरा मस्तक. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. आता.
दीप स्टार, कानी कुंडल मोठे हार, दिव्यास पाहुनी नमस्कार हा रिवाज आहे जुना, रिवाज आहे जुना. शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा, शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा.
आनी ह्या दत्त मंदिरान बरे अशेच कार्यक्रम जावचे, भुरग्यांक हांगर कला सादर करपाक व्यासपीठ तयार करून दिवचें हे मना काळजान सगळें मागता आनी अशेंच करतले, चालू दवरतले अशी आशा बाळगता. आनी ही यशस्वी रित्या स्पर्धा पार पड जातली आनी उद्घाटनूय बरें जाल्लें आसा. उद्घाटन जाल्या बद्दल सगळ्यांक तुमकां शुभेच्छा दिवन म्हाजी ल्हानशी.
गावकर यांना मी उत्तम बागकर
कर्णा, धर्माच्या बाता बोलतोस. धर्म हा शब्द तोंडातून काढायची तुझी लायकी तरी आहे का? आयुष्यभर अधर्माने वागलास, अधर्माला अत्याचाराला साथ दिलीस. तुला धर्म कळत होता तर पांडवांना लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा कट केला. भीमाला विषाचे लाडू खायला देऊन पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न केला. अभिमन्यू एकटा आणि निशस्त्र असताना त्याला ठार मारलास. द्रौपदीचे भर सभेमध्ये हस्तहरण करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? कर्णा, लक्षात ठेव, धर्म त्याचे रक्षण करतो ज्याने धर्माचे रक्षण केले आहे. धर्मो रक्षति रक्षितः. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माकडे दुर्लक्ष करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माचे रक्षण करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याचे रक्षण करतो. कर्णा, आयुष्यभर अधर्माने वागलास म्हणून आता तुला अधर्मानेच ठार मारले पाहिजे. अर्जुना, पाहतो काय? उचल धनुष्य, सोड बाण आणि उडव त्या कर्णाचे मस्तक.
स्पर्धेसाठी आज आपल्याला परीक्षा जे आकाशकंदील आले होते ते आपले पर्यावरणापासून तयार केलेले होते. आणि इथे जे आकाशकंदील आहेत ते सर्व आकाशकंदील खूपच सुंदर म्हणजे सुंदररित्या इथे ते मांडले होते आणि सुंदर दिसत होते ते सर्व आकाशकंदील.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.